नमस्कार मंडळी, आज माझी कविता तुम्हाला ऐकवणार नाही आहे, तर कवी अरुण कोल्हटकर यांची खूप सुंदर कविता हेमांगी ही तुम्हाला ऐकवणार आहे. कविता सुरुवात करते. देवळात गेलो होतो मध्ये, तिथं विठ्ठल काही दिसेना. देवळात गेलो होतो मध्ये, तिथं विठ्ठल काही दिसेना. रखुमाई शेजारी नुसती वीट, रखुमाई शेजारी नुसती वीट. मी म्हणालो रखुमाई तर रखुमाई, कुणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचं. मी म्हणालो रखुमाई तर रखुमाई, कुणाच्या तरी पायावर नुसतं डोकं ठेवायचं. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं, पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं, आपल्यालाच पुढं मागे लागेल म्हणून, आपल्यालाच पुढं मागे लागेल म्हणून. आणि जाता जाता सहज रखुमाईला म्हणालो, आणि जाता जाता सहज रखुमाईला म्हणालो, विठू कुठे गेला दिसत नाही, विठू कुठे गेला दिसत नाही. रखुमाई म्हणाली कुठं गेला म्हणजे, रखुमाई म्हणाली कुठं गेला म्हणजे, उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला, उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला. मी परत पाहिलं खात्री करून घ्यायला, मी परत पाहिलं खात्री करून घ्यायला, आणि म्हणालो तिथं कोणीही नाही, आणि म्हणालो तिथं कोणीही नाही. म्हणते नाकासमोर बघण्यात जन्म गेला, म्हणते नाकासमोर बघण्यात जन्म गेला, बाजूचं मला जरा कमीच दिसतं. म्हणते नाकासमोर बघण्यात जन्म गेला, बाजूचं जरा मला कमीच दिसतं. दगडासारखी झाली मान अगदी धरली बघ, दगडासारखी झाली मान अगदी धरली बघ, इकडची तिकडे जरा होत नाही, इकडची तिकडे जरा होत नाही. कधी येतो कधी जातो, कुठं जातो काय करतो, मला काही काही माहीत नाही. कधी येतो कधी जातो, कुठं जातो काय करतो, मला काही काही माहीत नाही. खांद्याला खांदा भिडवून नेहमीला बाजूला असेल विठू, खांद्याला खांदा भिडवून नेहमी बाजूला असेल विठू, म्हणून मी पण बावळट उभी राहिले, म्हणून मी पण बावळट उभी राहिले. आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात नेहमी, आषाढी कार्तिकीला एवढे लोक येतात नेहमी, मला कधीच कसं कोणी सांगितलं नाही, मला कधीच कसं कोणी सांगितलं नाही. आज एकदमच मला, आज एकदमच मला भेटायला धावून आलं, आज एकदमच मला भेटायला धावून आलं 28 युगांचं एकटेपण. आज एकदमच मला भेटायला धावून आलं 28 युगांचं एकटेपण. धन्यवाद.